नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड ताईंचं, मैत्रिणींचं आणि यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. वैकुंठ चतुर्दशी अतिशय पवित्र आणि सुंदर असा दिवस आणि आपल्याला हा दिवस अतिशय सुंदर पद्धतीने साजरा करायचा आहे. बघा, वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी काय करायचं असतं नक्की या संदर्भातली माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं अगदी सहजपणे मिळतील. वैकुंठ चतुर्दशीला हरिहर भेट असते आणि हा योग वर्षातून एकदाच येतो, जो रात्री 12 वाजता साजरा केला जातो. भगवान शंकरांच्या प्रती ही कृतज्ञता असते. त्याच्या मागची कहाणी तुम्हाला सांगते. जेव्हा चातुर्मास होतो तेव्हा भगवान विष्णू हे संपूर्ण सृष्टीचा कारभार शंकरांकडे देतात. नंतर बघा गणपती बाप्पांकडे येतात, नंतर पितरांकडे येतात, नंतर कुलदेवीकडे असतात, म्हणजेच माता लक्ष्मीकडे असतो. हा संपूर्ण कारभार आता देव उठणी एकादशी आहे आणि आज महाविष्णू हे झोपेतून जागे होणार आणि जेव्हा भगवान शंकर त्यांचा सगळा कारभार भगवान विष्णूंकडे सोपवून देतात आणि नंतर ते कैलास पर्वतावरती जातात असं म्हटलं गेलं आहे. त्याचीच कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा दिवस यंदा वैकुंठ चतुर्दशी 4 नोव्हेंबर 2025ला आले आहे आणि शार्प 12 वाजता हा अतिशय दिव्य सोहळा साजरा करायचा असतो. जी बघा मोठी मोठी तीर्थक्षेत्र आहे तिथे तिथे हा सोहळा साजरा केला जातो. काशी असतो, गया आहे, तसेच काशीमधलं महाकपालेश्वर जे महादेवाचं मंदिर आहे तिथे देखील अतिशय सुंदर असा गळा भेट जो सोहळा असतो शंकरांचा आणि विष्णूंचा, म्हणजे हरी आणि हर यांची गळा भेट होते. आता बघा, या दिवसाचा साथीदार आपल्यालाही व्हायचा आहे आणि आपल्यालाही ही सेवा करायची आहे. हरिहर म्हणजे काय, तर भगवान श्री हरी विष्णू आणि शिवशंकर यांची गळाभेट होते. तर का होते बघा, 4 महिनेचा हा जो कारभार आहे तो भगवान शंकरांच्या जवळ असतो आणि तो संपूर्ण सृष्टीचा कारभार सांभाळतात. म्हणून भगवान शंकरांना त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा दिवस असतो.
म्हणून भगवान श्रीहरी विष्णू आणि शंकरांची पूजा करतात आणि ती कशी करतात ते आपण आता पाहणार आहोत. 4 तारखेला रात्री 12 वाजता 4 तारखेची रात्र जेव्हा चतुर्दशी तिथी ही 4 तारखेला 10 साडेदहाला संपून जाते, नंतर पौर्णिमा लागते. बघा 4 तारखेला रात्री 12 वाजता बघा आता काही जणांचे प्रॉब्लेम असतात की बाबा कोणाचं छोटंसं बाळ असेल किंवा आपण रात्री 12 वाजता या सेवा करतो तर घरच्यांनाही कधी कधी चालत नाही. मग अशा वेळेस काय करायचं, तुम्ही 11 साडेअकरा वाजता जरी करायला बसलं तरी चालेल, परंतु बघा मी तुम्हाला एक सांगू इच्छिते की रात्री 12 वाजताच हरी आणि हर यांची भेट होते आणि हा दिव्य सोहळा तुम्ही विचारही करू शकत नाही असा असतो आणि त्या सोहळ्याचे आपण साक्षीदार असतो. तर बघा आता काय करायचं, भगवान विष्णूंना आपण कधी बेलपान अर्पण करत नाही आणि भगवान शंकरांना आपण कधी तुळशीपत्र अर्पण करत नाही. कारण का तर विष्णुप्रिया ही आहे तुळस आणि ती भगवान विष्णूंची पत्नी आहे, म्हणून ती शंकरांना कधीच आपण तुळस अर्पण करत नाही. पण हा एकमेव असा काळ आहे वैकुंठ चतुर्दशीला. बघा काही जणांचे प्रॉब्लेम असतात की नाही शक्य होत 12ला, तर त्यांनी 11 साडेअकरा करा. पण बघा मी सांगू इच्छिते पुन्हा पुन्हा की रात्री 12 हा काळच या सेवेसाठी उत्तम आहे. तर बघा प्रत्येकाच्या घरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती असते, विठ्ठलाची मूर्ती असते, मग महाराजांची मूर्ती असेल किंवा मग प्रभू श्रीरामांची मूर्ती असेल, जी काही असेल किंवा मग भगवान शिवशंकरांची पिंड असेल, तर भगवान शंकरांना आपल्याला तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. वर्षातून एकमेव असा हा दिवस येतो ज्यामध्ये भगवान शंकरांना आपल्याला तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. आपण कधीच भगवान शंकरांना तुळशीपत्र अर्पण करत नाही, त्यांच्या नैवेद्याला सुद्धा तुळशीपत्र ठेवत नाही. पण जेव्हा आपण वैकुंठ चतुर्दशी ही साजरी करतो आणि हरिहर भेट असते त्या दिवशी आपण बाळकृष्णांना बेल तुळशीपत्र आहे ते अर्पण करायचं आहे. तर बघा एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा तुळशीपत्र त्याच दिवशी तोडू नका. आता बघा ही जी सेवा आहे ती कोणीही करू शकतं, कारण बघा आपल्याला भगवान विष्णूंची सेवा केली तर वैकुंठात जागा मिळते असं म्हटलं जातं. तर बघा आपण कुठल्या ना कुठल्या कार्यासाठी आपला जन्म झालेला असतो आणि ते कार्य समाप्त होतं तेव्हा प्रत्येकाला या जो आपलं हे जीवन आहे किंवा ही पृथ्वी आहे त्याच्यावरून निरोप घेऊन वैकुंठात जावंच लागतं. तर बघा, आपल्याला वैकुंठात जागा मिळवण्यासाठी ही जी वैकुंठ एकादशीची पूजा आहे किंवा सेवा आहे ती केली तर आपल्याला वैकुंठात जागा मिळते असं म्हटलं जातं. बघा, भगवान शंकरांना बघा आता थोडंसं ह्याच्यामध्ये तुमची चलबिचल होईल. बघा, भगवान शंकरांना तुम्ही तुळशीपत्र एक अर्पण करायचे आहेत. मग तुमची इच्छेनुसार तुम्ही अर्पण करा आणि बाळकृष्णांना तुमच्या इच्छेनुसार बेलपत्र जे आहे ते अर्पण करायचं आहे. पण आता बघा, भगवान शंकरांना जे तुळशीपत्र अर्पण करते तेव्हा काय म्हणायचं असतं, तेव्हा विष्णूंची सेवा म्हणायची असते. भगवान शंकरांना तुळशीपत्र अर्पण करताना भगवान विष्णूंची सेवा म्हणायची. मग तुम्ही त्यामध्ये भगवान श्रीहरी विष्णूंची 1000 नावं घेऊ शकता किंवा मग ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करू शकता. सगळ्यात आधी एक बेलपान अर्पण केलं तरी चालेल. 11 करा, 21 करा, 51 करा, 108 करा. तुम्हाला जेवढी तुमच्या मनाने तुळशीपत्र अर्पण करायचे तेवढी करा. बघा, भगवान शंकरांना तुम्ही तुळशीपत्र अर्पण करता त्यावेळेस ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अर्पण करायचं, परत ते तुळशीपत्र काढायचं, परत ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आणि 1000 नावं घेतली तर सोन्याहूनच पिवळं. ही बघा सेवा असते ती वर्षातून एकदाच असते, त्यामुळे कंजूसपणा अजिबात करू नका. आता बघा, त्यानंतर बाळकृष्ण यांच्यावरती आपण बेलपत्र अर्पण करणार आहोत. आता ज्या पद्धतीने आपण बेलपत्र चरणांजवळ ठेवलं तरी चालेल, पण बघा भगवान शंकरांना आपण पालथं ठेवतो, इथे तुम्ही सरळ श्रीकृष्णांना अर्पण केलं तरी चालतं. ते कसं करायचं हे मी तुम्हाला सांगते. बाळकृष्णांना तुम्ही बेलपत्र अर्पण करताना काय सेवा करायची, तर तुम्हाला शिव अष्टोत्तर नामावली म्हणजेच शंकरांची 108 नावं घ्यायची आहेत. आणि बघा, ज्याला कोणाला 108 नावं जी शंकरांची घ्यायला येत नसेल, कोणाला वाचता येत नाही किंवा काय, तर त्यांनी ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत जरी बेलपार अर्पण केलं तरी चालेल. तुम्ही जर ही सेवा अगदी बरोबर 12 12:30च्या दरम्यान केली तर खूप अतिशय उत्तम. आता बघा, मोठ्या मोठ्या तीर्थक्षेत्री हा जो उत्सव असतो तो खूप मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो, आनंदात साजरा केला जातो. आपण आपल्या घरी साजरा करूया, आपल्याला तीर्थक्षेत्री जायला वेळ नसेल तर.
तर बघा, ही पूजा करून झाल्यानंतर, सेवा करून झाल्यानंतर ही तुळशीपत्र जी आहे ती काढून तुम्ही निर्मल्यात टाकू शकता. तुळशीपत्र, बेलपत्र दोन्ही टाकू शकता किंवा मग सकाळी उठून आंघोळ वगैरे झाली की मग तुळशीपत्र, बेलपत्र तुम्ही काढून ठेवू शकतात. बघा, यावर वेळेस भगवान विष्णूंची सेवा करणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. कारण बघा, भगवान शिव आणि श्रीहरी विष्णू यांची गळाभेट झालेली असते. आणि बघा, या दिवशी भगवान शंकरांची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी भगवान विष्णूंनी भगवान शंकरांना एक कमळाचं फूल अर्पण केलं होते. कमळाची फुलं खूप घेऊन आले होते. तर तुमच्याकडे तुमच्या गावामध्ये जर मंगळवारी कमळाचं फूल भेटलं तर नक्कीच तुम्हाला भगवान शंकरांना अर्पण करायचं आहे. ताई, कमळगट्ट्याची मणी अर्पण करू का, माळ अर्पण करू का? तर नाही, फूलच अर्पण करायचं आहे. आता बघा, तुळशीची पानं अर्पण केली तरी चालतील, फूल नाही भेटलं तरी. या दिवशी आपल्याला भगवान विष्णूंची सुद्धा सेवा करायची आहे. वैकुंठात आपल्याला जागा मिळण्यासाठी आणि भगवान विष्णूंची कृपादृष्टी आपल्यावरती राहण्यासाठी ही सेवा आपल्याला करायची आहे. बघा, तुम्ही भगवान विष्णूंची कोणती सेवा करायची तर तुम्ही व्यंकटेश स्तोत्र दिवसभरामध्ये कधीही पठण करू शकता. आणि बघा, ती हरिहर भेट 12 वाजता होते, त्याच्यामुळे सेवा त्यांनी 12 वाजता केली तरी चालेल. आणि बघा, विष्णूंची सेवा जर तुम्हाला करायची असेल तर तुम्ही ही सेवा करून झाल्यानंतर तुम्ही व्यंकटेश स्तोत्राचं पठण देखील करू शकता. आता बघा, तर बघा, विष्णू सहस्त्रनाम, विष्णू सहस्त्रनामावली, तसेच ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, विष्णू गायत्री मंत्र, त्याचबरोबर श्रीसूक्त. तुम्हाला एक छोटीशी कथा सांगते. माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूकडे सांगितलं होतं की मला तो एक अधिकार द्या, कुणाकुणाला लक्ष्मी प्राप्ती व्हावी हे मी ठरवेन, मला कोणाकडे जायचं हे मी ठरवेन. तेव्हा भगवान विष्णू काय म्हटले, चालेल, तू लक्ष्मी अधिकार घे, पण कोणाकडे किती काळापर्यंत लक्ष्मी असावी ते मी ठरवणार. ते कोणाला किती वेळापर्यंत आणि कोणाला किती वेळ द्यावी, कोणाकडून किती घ्यावी हे भगवान विष्णूंनी ठरवलं आहे. म्हणजे काय, तर मला एकच सांगायचे आहे की भगवान विष्णू म्हणजे काय, हे जगाचे चालक पालक मालक आहेत आणि त्यांच्या आपण जी सेवा करतो त्यामुळे आपल्या आयुष्यात कशाचीच कधी कमी पडणार नाही. बघा, लक्ष्मी खूप चंचल आहे, कारण तिला काय आवडतं तर तिला भगवान विष्णूंची सेवा आवडते. आणि बघा, ज्याच्या घरामध्ये व्यंकटेश स्तोत्रम आणि विष्णू सहस्त्रनामावलीचं पठण केलं जातं किंवा श्रवण केलं जातं तिथं कधीच कशाची कमी पडत नाही. म्हणून या औचित्य साधून वैकुंठ चतुर्दशीला भगवान विष्णूंची जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करा.
समजलं असेल तुम्हाला ही जी काही माहिती सांगितली ती. तर बघा, बाकी जर तुम्हाला 12ला सेवा करणं शक्य नसेल तर 10, 11, 11:30ला तुम्ही केलं तरी चालेल. खरं तर बघा ह्याचा टायमिंग 12च आहे, पण शेवटी भाव महत्त्वाचा आहे. तुमच्या अडचणी असतील पण बघा तुम्हाला मनापासून सेवा करण्याची इच्छा आहे तर तुम्ही नक्की ह्या हरिहर भेटचे अवचित्त साधून श्रीहरी विष्णूंची आणि महादेवांची सेवा करू शकता. तर बघा, ही अत्यंत महत्त्वपूर्ण अशी माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. तुम्हाला जर व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि वैकुंठ चतुर्दशीच्या सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते.